Yoddha News channel.
रेटवडीच्या वाबळे पाटील परिवारातील पौर्णिमा आणि चऱ्होलीच्या तापकीर देशमुख पाटील परिवारातील पृथ्वीराज यांचा विवाह सोहळा सव्वीस जानेवारी रोजी. रेटवडी येथील वाबळे पाटील आणि चऱ्होली बुद्रुक येथील तापकीर देशमुख पाटील परिवाराचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे. चिरंजीविका सौकान पौर्णिमा ही ह भ प सोपानराव यादवराव वाबळे पाटील यांची नात, नंदा व श्री भारत सोपानराव वाबळे पाटील यांची कनिष्ठ कन्या, तसेच रेटवडीचे माजी ग्रामपंचायत सदस्य व आदर्श सूत्रसंचालक शरदकाका वाबळे पाटील यांची पुतणी. राहणार रेटवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. तसेच चिरंजीव पृथ्वीराज हे श्री आबासाहेब बाबूराव तापकीर देशमुख पाटील यांचे नातू व श्री हिम्मतसिंह आबासाहेब तापकीर देशमुख पाटील यांचे चिरंजीव. राहणार चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. विवाह सोहळ्याचे तपशील. शुभविवाह वेळ सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी ठीक सात वाजून पाच मिनिटांनी. स्थळ संकल्प गार्डन, मंगल कार्यालय, वडमुखवाडी, चऱ्होली बुद्रुक, पुणे आळंदी रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे. या विवाह सोहळ्याचे निमंत्रक श्री सुभाष शेठ सोपानराव वाबळे पाटील, श्री भारत सोपानराव वाबळे पाटील, सेवानिवृत्त एस टी कर्मचारी, श्री शरद काका सोपानराव वाबळे पाटील, माननीय ग्रामपंचायत सदस्य, राज्यस्तरीय आदर्श सूत्रसंचालक व समस्त वाबळे पाटील या परिवाराने स्नेहभोजनाचे व उपस्थितीचे आग्रहाचे निमंत्रण दिले आहे. या मंगलप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.